रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला सकळांच्या पाया माझी विनवणी या तुकोबारायांच्या अभंगावर निरूपण ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. संतांची अभंगवाणी म्हणजे अभंग विचार असतात त्याच्यामध्ये. कधीही भंग न पावणारा विचार तो फक्त अभंग वाणीमध्ये असते. त्यांची वाणीच मुळात अभंग असते, कारण ते अनुभवाचे बोल असतात. किंवा स्वतः आधी केले मग सांगितले, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चडफडू घ्या रे तुम्ही, ते अनुभवे आले अंगा ते या जगात देत असो, अशी ती संतांची वाणी असते. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याचा फार मोठा उपयोग होतो. काय म्हणतात तुकाराम महाराज की ऐका श्रोते हो, सगळ्यांना ऐका, सगळ्या लोकांना हा उपदेश केलेला आहे. काय ऐका म्हणतात बघा अभंग. सकळांच्या पाया माझे विनवणे, सकळांच्या पाया माझे विनवणे. ते श्रोत्याला काय मानतात? देव मानतात बघा. हा, श्रोत्यावर असे उचकत नाही, ते श्रोत्याचे टिंगल उडवीत नाहीत. ते म्हणतात सकळांच्या पायावर माझी विनवणी आहे, हा, विनंती आहे. काय पुन्हा तेवढं थांबत नाहीत. मस्तक हे चरणी ठेवीतसे, आहो श्रोते वक्ते सकळ ही जन. तुमच्या पायावर मस्तक मी ठेवतो आहे. कोणाच्या? दुसरं चरण आहो श्रोते वक्ते. इथे सुद्धा आदरार्थी आहो म्हणजे आहो काहो, आहो काहो बोलतात बघा श्रोत्यांना. माऊलींनी जसं ज्ञानेश्वरीत म्हटलंय ना, तुम्ही महेशाची या मूर्ती, श्रोत्यांना भगवंताच्या मूर्ती समजून संत बोलत असतात. आणि आत्ताचे सगळे जे कीर्तनकार उपदेष्टे आहेत ना, त्या श्रोत्यांचीच टिंगल उडवतात आणि त्यांना हसायला त्या बाकीचे श्रोते ख्या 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 हसतात. पण श्रोतेसुद्धा देव असतात. वक्ता तो वक्ताचे नो हे श्रोते नवीन. श्रोतेच नसतील तर वक्ता कसला आलाय. आणि म्हणून श्रोते हे फार महत्त्वाचे असतात, भगवंतांचे स्वरूप असतं त्यांचं. आहो श्रोते वक्ते, आहो आहो काहो बघा. काहो म्हणायचं असेल प्रति शब्द तर आपण आहो म्हटलं पाहिजे. आहो तो म्हणणार काहो, अरे तो म्हणणार का रे. तेव्हा हे आपल्यावर बरंचसं अवलंबून असतं. तुकाराम महाराज म्हणतात आहो श्रोते वक्ते, श्रोत्यांनो ऐका, वक्त्यांनो ऐका, म्हणजे बोलणारे जे आहेत उपदेष्टे त्यांना पण विनंती आहे. सकळ हे जन, आणि सगळ्या लोकांना विनंती आहे.
आता हे श्रोते वक्ते सगळे लोक म्हणजे तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे आणि कीर्तनात बसून ते सगळ्यांना उपदेश करतायत. असा व्यक्तिगत उपदेश दिसत नाही, हा ते सगळ्यांसाठी आहे. सकळही जन काय म्हणतात सकळही जनांना सगळ्यांना, खरे पारखून बांधा गाठी. मी जे बोलतो आहे ना ते सगळ्यांच्या उपयोगाचं सगळं असतं असं नाही. काहींच्या उपयोगाचं काय असेल, काहींच्या उपयोगाचं काय असेल. जे तुम्हाला शक्य आहे, योग्य आहे, आवश्यक आहे असं जे वाटेल ना ते तुम्ही घ्या. हां, खरे पारखून बांधा गाठी, जे तुम्हाला खरं वाटतंय ना ते पारखून घ्या, तुमच्या उपयोगाचं आहे का बघा आणि तुमच्या गाठीला बांधा, म्हणजे तुमच्या हृदयात ठेवा, तुम्ही तसं आचरण करा, तुमचं जीवनाचं कल्याण होईल. तिसरं चरण, कारण हे तुमचं जो माल आहे हे खरं पारखून तुम्ही गाठी बांधाय सांगताय, हे कुठला माल आहे? तुकाराम महाराज म्हणतात हा सगळा माल जो वेदापासून, उपनिषदापासून, भाष्य, भाष्यकार, विवरणकार ह्या सगळ्यांनी जे सांगितलेलं आहे तर ते आमचे मालक आहेत. फोडिले भांडार, त्यांनी भांडार आम्हाला करून ठेवलेला आहे. वेद, उपनिषद, सूत्र, सूत्र भाष्यकार म्हणजे व्यास, त्याच्यानंतर शंकराचार्य, त्याच्यानंतर अनेक भाष्यकार विवरणकार झाले. या सगळ्यांचा जो माल आहे, भांडार आहे, ते मी फोडलं आहे आणि त्यातलं जे खूप चांगलं चांगलं आहे ते तुमच्यापुढे मांडतो आहे. पण त्यात सगळंच चांगलं तुम्हाला वा पाटील उपयोगाचं असेल असं नाही, कारण तुमचे अधिकार वेगवेगळे आहात आहेत. कोणाला कर्म आवडतं, कोणाला उपासना आवडतं, कोणाला ज्ञान आवडतं, असे वेगवेगळे. म्हणून आम्ही माल फोडला आहे, सगळे माल सगळे नमुने तुमच्या पुढे मांडलेले आहेत. तर फोडिले भांडार धन्याचा हा माल, तेथे मी हा माल भार वाहे. तर मी हमाल आहे, भार वाहणार आहे आणि ते माल सगळा तुमच्या पुढे मांडलेला आहे. चौथ्या चरणामध्ये तो का म्हणे चाले झाले चहुदेशी, सगळ्या चारी देशामध्ये म्हणजे चौ चहू बाजूने त्या मालाची पारख झालेली आहे. सगळ्यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे, सर्वांनी तो माल स्वीकारलेला आहे आणि तो माल सगळ्यांना आवडलेला आहे. म्हणजे तो मालाची खरी पारख झालेली आहे. चहुदेशी चारी बाजूने माल हा कसाला उतरलेला आहे. उतरला कसी खरा माल, हा कसामध्ये उतरलेला आहे. जसं सोन्याला कस लावतात ना, तसा <clears throat> माझ्या हरिभक्तीचे जे पैलू आहेत, म्हणजे नवविधा भक्तीचे, त्या प्रत्येक पैलूला कस लावून बघितलेला आहे लोकांनी आणि तो लोकांच्या कसाला उतरलेला आहे, खात्रीला उतरलेला आहे. हां, उतरला कसी खरा माल, हा माल खरा आहे असं लोकांना आता पक्क समजलेलं आहे. आहा हा, काय महाराजांचा अभंग आहे बघा. मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, असा एक महाराजांचा अभंग आहे. वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा, तोर तोरा वस्तुसे वैष्णवांचा माल खरा. वैष्णव जे आहेत ना त्यांचा माल खरा आहे, कारण इतर जे माल आहेत ना ते जरा ढोंगी लोकांचे माल आहेत. आमचा मंत्र गुप्त मंत्र दुसरा कोणाला येत नाही, हाच मंत्र खरा आहे, दुसऱ्यांचं सगळं खोटं आहे, असे जे आहेत ना तर ते त्या लोकांचा नाही खरा माल, वैष्णवांचा माल खरा. तुरतुरा वस्तूसे, वस्तू अगदी खमंग हा माल आहे. हा, एका जनार्दनी मांडले दुकानं, देतो मोलाविन सर्व वस्तू. आणि तो फुकाटचा माल आहे, खात्रीशीर आहे आणि तुम्हाला आनंदरूप करणारा असा माल आहे. आणि तो आहे हरिनामाचा माल. मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, असा माल तुमच्यापुढे मांडलेला आहे. तेव्हा तुम्ही उपासक असाल तर उपासना घ्या, आम्ही त्याची संख्या मांडलेली आहे. ज्ञान घ्या, पण सगळ्यात महत्त्वाची भक्ती आणि भक्तीतलं सगळ्यात महत्त्वाचं हरिनाम, की जे सर्वांसाठी आहे आणि तत्काळ दुःख निवृत्त आणि सुखाची प्राप्ती करून देणार आहे, असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण.